आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या सरकार उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार आहेत आणि आमच्या पूर्ण मंत्रिमंडळ एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय राज्यातल्या <coughs> मच्छीमार बांधवांसाठी आता कॅबिनेट मध्ये घेतलेला आहे तो म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणं हा क्रांतिकारी निर्णय आता घेतलेला आहे हा एक गेम चेंजर आहे गेम चेंजर निर्णय झालेला आहे ज्याच्यामुळे आपल्या राज आपलं राज्य जे आज देशामध्ये सागरी मासेमारीमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये सतरा सतराव्या क्रमांकावर आहे या एका निर्णयामुळे आपल्या राज्य येणाऱ्या काही वर्षामध्ये मत्स्य व्यवसायामध्ये मला विश्वास आहे पहिल्या तीन क्रमांकामध्ये येऊ शकत असे चित्र निर्माण होण्याचं सर्वात मोठ कारण आजचा हा निर्णय आहे मी थोडा मुद्दाम तुम्हाला आकडे ज्या अन्य राज्यांनी आतापर्यंत पूर्ण शेतीचा जो दर्जा दिला नव्हता काही क्षेत्रामध्ये सवलती माचे मारांना दिलेल्या होत्या आपल्यासारखा पूर्ण दर्जा आतापर्यंत कोणीही दिलेला नाही पण तरीही ज्या ज्या राज्यांनी अशा पद्धतीचा निर्णय काही सवलती मच्छ्यामारांना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये आंध्रामध्ये आंध्र प्रदेश हा निर्णय घेतल्यामुळे या सवलती मच्छीमारांना कृषीच्या काही सवलती दिल्यामुळे त्यांच्यामध्ये मध्ये पन्नास पॉइंट त्रेचाळीस टक्के मध्ये वाढ झालेली आहे छत्तीसगड मध्ये बत्तीस पॉइंट पंधरा टक्केची वाढ झालेली आहे उत्पादनामध्ये झारखंड मध्ये उत्पा एकोणपन्नास पॉइंट बावन टक्के वाढ झालेली आहे बिहारमध्ये पंचेचाळीस पॉईंट दोन टक्के वाढ झालेली आहे कर्नाटक मध्ये एकशे तीन पॉइंट तीन अशी वाढ झालेली निदर्शनास आलेले अधिकृत सरकारी आकडे आहेत म्हणजे या एका निर्णयामुळे आपल्या राज्याच्या मच्छीमारांना जो कृषीचा दर्जा आपण आतापासून केलेला आहे शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सगळे सवलती म्हणजे कुठल्या तेही तुम्हाला वाचून दाखवतोय आजच्या ह्या एका निर्णयामुळे चार लाख पेस हजार मच्छीमार मत्स्य खालील खालीलप्रमाणे लाभ मिळणार आहे ते म्हणजे कुठले शेतकऱ्यांप्रमाणे वीज दरात सवलत दुसरा किसान क्रेडिट कार्ड सुविधा उपलब्ध होणे कृषी दरानुसार कर्ज सहाय्य मिळण्यास मत्स्य मच्छीमार मत्स्य व्यवसाय पात्र होतील मत्स्य शेती अल्प दरात विमा मिळणे शेतकऱ्याप्रमाणे सौर ऊर्जे बाबतीचे सगळे लाभ <coughs> मच्छीमारांना मिळणार आहेत नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मत्स्य शेती करण्यासाठी आर्थिक मदत मिळण्यासाठी आजपासून मच्छीमार पात्र होणार आहेत शीतगृह सुविधेसाठी व बर्फ कारखान्यासाठी त्याला अनुदान आजपासून मिळणार आहे या पुनर्प्रसारित जलसंवर्धन प्रणाली बायोब्लॉक पद्धतीने तंत्रज्ञान मत्स्य शेती करून उत्पादनात वाढ करण्यासाठी शासकीय अनुदानासह शासनाचे आर्थिक पाठबळ साठी ते पिंजरा पद्धतीने मत्स्य शेती करण्यासाठी अनुदानासह शासनाचे आर्थिक पाठबळ यांना मिळेल मत्स्य व्यवसाय मध्ये शाश्वत विकासाद्वारे निरकात्री घडवण्यासाठी या निर्णयामुळे मोठी चालना मिळणार आहे उपकरण व यंत्रणे सवलतीच्या दरात यांना उपलब्ध मिळणार आहेत मच्छीमारांना धोरण व नियामक चौकट त्याचबरोबर संसाधनाने आणि निधीची उपलब्धता अतिशय सोप्या पद्धतीने ह्याना होणार आहे ज्ञानाचे देवाणघेवाण आणि सहयोग हो यांना उपलब्ध होणार आहे शाश्वततेला प्रोत्साहन देणं अन्न स्रोतांचे विविधीकरण आर्थिक विकास म्हणजे जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये आर्थिक विकास आता ह्या एका निर्णयामुळे आपल्याला पाहायला मिळेल मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती या कृषीच्या दर्जा मिळाल्यामुळे या लोकांना मिळणार आहे किसान क्रेडिट कार्ड बँकेतून कृषी कर्ज माफत या सगळ्या पद्धतीचे लाभ आतापासून मच्छीमारांना उपलब्ध होणार आहेत ज्या जिल्हा बँक ज्या योजना आतापर्यंत शेतकऱ्यांची बँक बँकमध्ये जिल्हा बँक असं आपण म्हणत होतो आता ह्या पुढे मच्छीमारांना पण त्या सगळ्याच्या सगळ्या योजना आमच्या मच्छीमार बांधवांसाठी हक्काने त्या जिल्हा बँकेमध्ये जाऊ शकतात आणि त्या सगळ्या योजनांचा लाभ आता मच्छीमार पण घेऊ शकतात मच्छीमार बांधव आमचे घेऊ शकतात अशा पद्धतीचा क्रांतिकारक निर्णय आमच्या देवाभाऊच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुती सरकारने आज जाहीर केलेला आहे मला विश्वास आहे या एका क्रांतिकारी निर्णयामुळे आमच्या मच्छीमार बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आर्थिक लाभ मिळेल रोजगार उपलब्ध <laughs> होईल आणि आपण महाराष्ट्र राज्य म्हणून आज ज्या पद्धतीने <clears throat> मरीन आपलं प्रोडक्शन चार पॉईंट सेहेचाळीस आहे सा आंध्राच सहा पॉईंट शून्य आहे गोडे पाण्याच्या मासेमारीमध्ये किती फरक आहे बघा आंध्र प्रदेश जो एक नंबर आहे तो पंचेचाळीस पॉईंट शून्य आहे आणि आपण फक्त एक पॉईंट चौवेचाळीस वर या सगळ्या आकड्यांमध्ये तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये या एका निर्णयामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये फरक दिसणार आहे मी राज्याच्या मंत्रिमंडळाच आणि त्याचबरोबर माझ्या मत्स्य मत्स्य खात्या मंत्रालयाचे सगळे माझे अधिकारी माझे सचिव रेड्डीजी असतील कुमारस्वामीजी असतील आमचे फिशरीज कमिशनर तावडेजी असतील या आमच्या सगळ्या मंत्रिमंडळांच्या माझ्या सहकार्याचं माझ्या <coughs> मंत्रिमंडळामधल्या अधिकारायचं ज्या पद्धतीने गेल्या एक तीन महिन्यापासून आम्ही ह्या पूर्ण निर्णयाचा पाठपुरावा करत होतो कारण का आम्हाला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आदरणीय मुख्यमंत्र्यांची एक दूरदृष्टी आहे की ह्या मत्स्य व्यवसायामध्ये अन्य राज्यांच्या तुलनेत आमचं राज्य कुठेही कमी पडता कामा नये ही का जी काय आमच्या मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची जी काय भूमिका आहे दूरदृष्टी आहे या एका निर्णयामुळे तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या मच्छीमार बांधवांच्या आयुष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सुधार आता अभिमानाने ज्या ज्या सवलत याचं उदाहरण जे काही आता वीज दरामध्ये सवलत हे फार मोठे आता, आता कुठल्याही मच्छीमारांना तुम्ही इथे विचारलं त्यांना माहिती आहे ह्याच्यामुळे त्यांना महिन्याचा किती भूर्दंड सहन करायला लागतो आता ह्या एका निर्णयामुळे त्यांना त्या ते सवलतीचा फायदा मिळणार आहे किसान क्रेडिट कार्ड जे आमच्या केंद्र सरकार म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं एक महत्वाकांक्षी तो प्रकल्प आहे आतापर्यंत थेट फायदा आमच्या मच्छीमारांना त्याच्यातून मिळत नव्हता या आतापासून कृषीचा दर्जा मिळाल्यामुळे त्यांना ह्याचाही लाभ मोठ्या प्रमाणामध्ये आता ते घेऊ शकशील घेऊ शकतील नीर क्रांती म्हणजे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचं जे काही स्वप्न आहे की नील क्रांतीच्या माध्यमातून आमच्या मच्छीमारांचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा व्हावा तो ते आता खऱ्या अर्थाने या आमच्या महायुतीच्या सरकारच्या कृषीचा दर्जा देण्याच्या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यालाही चालना भेटेल म्हणून परत एकदा आमच्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माझ्या मंत्रिमंडळातील सर्वच सहकार्यांचा मी मनापासून मी आभार मानतो आणि माझ्या राज्यातल्या सर्वच मच्छी मच्छीमार बंधू भगिनींचा मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो इथे थांबतो धन्यवाद कृषी था, विभागात काय असणार आहे की सगळ्या मत्स्य विभागावर आहे सगळ्या काय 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 कृषी विभागाचा रोल असणार आहे की पूर्ण आमच्या मत्स्य विभागात सगळ्या काय रोल असणार फक्त त्यांच्या ज्या योजना आहेत त्यांच्या ज्या स्कीम आहेत तसे आता है सारा हमेशी मन बांधव लागू होना सम्मान योजना का भी लाभ मिलेगा क्या हो? सबका लाभ मिलेगा मतलब बारह हजार मिलेंगे देखो सर जो जो योजना आज फिशरमैन किसानों को लगता है उनको जो फायदा मिलता है लाभ मिलता है वैसे तो इनको सब लाभ मिलेगा नीते लक्ष्य दिया आप बोलते ये हमारा निर्णय हमारे स्टेट गवर्नमेंट का है अभी केंद्र सरकार का ये जो तो योजना जो किसानों का है आमलो कोणको कैसा लागू करू हम लोग सब लाभ मिलेगा इनको आप चिंता मत निते जी आपखंड आणि उत्तर प्रदेश या राज्यांनी यापूर्वी अशीच योजना लागू केलेली के काही काही भागांमध्ये सवलती दिलेल्या आहेत आपण पूर्ण कृषी दर्जा देतोय शंभर टक्के पूर्ण कृषी दर्जा देणारा महाराष्ट्रात पहिला राज्य मग प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना जी आहे माननीय पंतप्रधानांनी मग त्याचा लाभ या योजनेअंतर्गत आहेत ना, ना सुरू आ, पर ना ना है। है ना या मच्छीमार समाजासाठी आमच्या तर योजनांच्या सुरूच आहेत केंद्र सरकारच्या आता ह्याला कृषीचा दर्जा पण मिळणार दर आहे म्हणजे आता उदाहरण वीज सवलत असो त्याच्यामध्ये जिल्हा कायद्याचा विषय असो विमाचा असो आता सर्वात मोठं म्हणजे करामध्ये आता टॅक्स बेनिफिट जे आपण म्हणतो जे डायरेक्ट आता शेतकऱ्यांना भेटत आहेत तशाला तसे ह्या कोण भेटणार या क्लब होणार होणार ना शेतकरी म्हणून जे शेतीला जे टॅक्स एक्झम्शन भेटत ते तसं तर तसं मच्छीमारांना याच्यामध्ये नक्कीच मच्छिमार कोण्छिमार कोण याची व्याख्याड जमीन असते असं काही मच्छीमार जिथे आता पारंपरिक मच्छीमार करणारे आहेत करणारे मच्छीमार आहेत सगळ्यांची व्याख्या तुम्हाला जिहार मध्ये वाचायला मिळते त्याचीही चर्चा आमची मंत्रिमंडळात झाली जे जे मच्छिमार करणारे विविध पद्धतीचे प्रकार आहेत सगळ्यांना याची सवलत भेटते सात बारावरून आपण शेतकरी आयडेंटीफाय करतो तसं मच्छी आयडेंटीफाय कसं करतो बघा त्यांना बायोमेट्रिक केलेलं आहे कॉपरेटिव्ह सोसायटी आहेत मच्छीमार संस्था आहेत जे जे आयडेंटीफाय ज्या पद्धतीने ज्या चौकडीत बसणारे आहेत ना त्यांना सगळ्यांना लाभ आहे मिळालेला आहे मच्छीमारांना मात्र या यासोबतच एकीकडे आनंदाची बातमी मच्छीमारांसाठी आहे मात्र कोळीवाड्यांचा विकास असेल किंवा वाढवण बंदर असेल त्या संदर्भातील सुद्धा अधिक प्रश्न आहेत त्याच्यावरती कधी तोडगा निघणार तोडगा म्हणजे तो आता प्रक्रियेचा भाग आहे ना तो कोळी बांधवांच्या कोळी वाड्याचे जे जे प्रश्न आहेत जे जे सरकारकडे येत आहेत त्यांना आपली सकारात्मक परिस्थिती सोडवतोय वाढवण बंदर हा प्रश्न नाही आहे हा विकासाचा मुद्दा आहे वाढवण बंदराच्या अंतर्गत आपण आपल्या देशाला जागतिक दर्जाच्या पूर्ण बंदराच्या यादीमध्ये पहिल्या तीन क्रमांकावर आणून ठेवतो एवढी क्षमता त्या वाढवण बंदरामध्ये आहे चौथी मुंबई ज्या आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी उल्लेख केलेला आहे हे वाढवण बंदरच्या निमित्ताने तिथे विकसित होत आहेत म्हणून वाढवण बंदरामुळे आपला आमच्या आदरणीय पंतप्रधानांच जे स्वप्न आहे ते आमच्या भारत देशाला पहला तीन क्रमांकवाड़व बंदर का तो वाटा गवर्नमेंट अभी इलेक्ट्रिसिटी के हिसाब से सिक्सटी नाइन करोड़ इतना बर्डन अपने पर पड़ने वाला था उसको हमारे फाइनेंस डिपार्टमेंट ने मान्यता दे दी सिक्सटी नाइन करोड़ मच्छिमार मच्छीमारांमध्ये एक दोन गट काय काय आपल्या महाराष्ट्रात पोस्टर मध्ये दोन गट आहेत पारंपरिक मच्छीमारी आणि आता नवीन एल मच्छीमारी आणि आज आमच्यासाठी एवढा एवढे मच्छीमार बांधव आनंदीत आहोत आता आमच्यासाठी काय चांगलं होत आहे तर आपण असे विषय नाही आहे आम्हाला मच्छीमार बांधव मग तो कुठलाही असेल त्याला हा लाभ मिळणार कुठलाही असो मग तो इथला हो तिथलं मच्छीमार आहे ना कष्ट करतो समुद्रात जातो घाम घेतो मच्छीमारी करतो आता त्याला सगळ्यांना शेती शेतकऱ्यांच्या अनुसार लाभ मिळणार आदित्य ठाकरे यांनी काल वरणीतल्या नितेशजी ऑफिस कर्जमाफी शेतकऱ्यांना स्टेट गव्हर्नमेंट लागू करणार कधीतरी न जे जे तुम्हाला आता शेतकऱ्यांना मिळतं ना तसं आता मच्छीमारांना भेटतो आता सर्वात महत्वाचं जे बाजू आमच्या आमदार सर अतिवृष्टीमुळे जिथे कधीतरी नुकसान होतं आता आमच्याकडे पयान वादळ आलं आम्हाला स्पेशल केस करायला लागली तेव्हा आता शेतकऱ्यांना जशा पद्धतीने अतिवृष्टीच्या अंतर्गत नुकसान भरपाई भेटते ना असं ते सगळ्यांना लाभ लोकांना मिळणार ओला दुष्काळ जे काय मत्स्य दुष्काळ हे जे काय होत आहे त्या निमित्ताने हे नितेशजी या निर्णयामुळे कृषी जीडीपी जो आहे या निर्णयामुळे काय फरक पडेल वाढेल मी तुम्हाला या निर्णयामुळे हे जे काय दोन चार राज्यांचे आकडे सांगितले आंध्र प्रदेश मध्ये पन्नास टक्के पेक्षा वाढ झाले छत्तीसगड मध्ये बत्तीस टक्के उत्पन्नामध्ये वाढ होत आहे त्याच्यामुळे राज्याच्या पूल उत्पन्नाला पण वाढ होणार मध्ये त्याचा फरक पडणार आणि राज्यामध्ये एकंदरीत आर्थिक विकास दरडोई उत्पन्नामध्ये वाढ होणार दरडोई उत्पन्नामध्ये आतापर्यंत आपण जो सतराव्या क्रमांकामध्ये गोडापाड्याच्या मच्छिमारीमध्ये होतो सहाव्या क्रमांकामध्ये समुद्राच्या मच्छीमारी होतो आता या एका निर्णयामुळे आपण टॉप फाईव्ह किंवा टॉप थ्री मध्ये जाऊन पोहोचू जेवढा फरक पडणार या एका निर्णयामुळे परळीतल्या वरळीतल्या ज्यक्ती ज्या आहेत त्या दुरुस्त कराव्या वरळीतल्या ज्या ज्यक्ती आहेत त्या दुरुस्त कराव्या म्हणून आदित्य ठाकरे यांनी काल अजितदादा पवारांना पत्र लिहिलेलं आहे तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहे जाणीव करू हे पत्र संबंधित खात्याच्या मंत्र्यांना दिलं असताना मी नाही बोलतो नसतो नाही बोलून नसतो शेवटी मला माझ्या वर्लीतल्या मच्छीमार बांधवांचा जटीचा प्रस्ताव मी पहिल्यापासून माझ्या खात्यातून घेतलेला आणलेला आहे त्याची तरतूद पण केलेली आहे पण काय आमदारांना कदाचित राजकारण करायचं असेल म्हणून ते आजी दादा म्हणून अजितदादा मला विचार आजितदानी मला विचार मी माहिती देणार पण वर्णीच्या मच्छीमार बांधवांचा आणि जटीचा विकास हे आमच्याच महायुतीचं सरकार करेल एवढं विश्वास संबंधित आमदारांना पण देतो आणि तिकडच्या मच्छीवर पाय झाले खाऱ्या आणि गोड्या पाण्यात लाभार्थी किती असतील याचे पायभर नाही मग जो किसान सन्मानचा मुद्दा झाला तो फक्त झाला फक्त स्पष्ट करून की ते मिळणार का म्हणजे राज्याचा तो सहा चा

टोटल आहे त्याच्यामध्ये okay. जेवढे लाभार्थी त्याच्यामध्ये इंड फिशिंगवाले आहेत समुद्राचे सगळ्यांचे असतात तुम्ही मच्छीमार असा बघा ना त्याच्यामध्ये पण काय हिचं काय त्याचं काय आम्ही बोलतो का तुम्ही पत्रकार मिळत पत्रकार मिळत मिथेची तुम्ही अनेक जेटीनं व्हिजिट दिलेली होती त्यापैकी मध्ये जेटीनं व्हिजिट दिली तर त्याची काय डेव्हलपमेंट कष्टावून मागितलेला आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या आमलोकांना विकास करायचा आता बघा आता आर्थिक वर्ष आता सुरू झालेला आहे एकतीस मार्च नंतर आता या वर्षामध्ये कुठल्या कुठल्या जेटीवर आम्हाला खर्च करायचा आहे त्याची आम्ही यादी तयार केली त्याच्यामध्ये आमच्या काँग्रेसची जेटी आहे आपण जेव्हा आपण आपण शेतीला सेवा लोकांत भरपाई देतो जेव्हा नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर त्यांना नुसत्या भरपाई मिळत असते समुद्रामध्ये कुठलीही नैसर्गिक आपत्ती नाही उलट आपलेच बांधव जे पर्सनेटचा वापर करतात जे एलईडीचा वापर करतात आणि दुष्काळाची परिस्थिती निर्माण करतात आपण म्हणालात हे सगळ्या सगळ्या बांधवांनंतर फायदा मिळणार आहे एकीकडे पारंपरिक मच्छीमारी करणारे बिचारे कष्ट करतात आणि दुसऱ्याकडे समुद्राची लय करतात हा फायदा त्या लैलूट करणाऱ्यांना पण आपण देणार का माझं तसे प्रस्ताव माझ्याकडे आले आमच्याकडे आले तेवढी आम्हाला मच्छीमारांना होणार कुठल्याही पद्धतीचं नुकसान आहे याबद्दल मला आठवतं आमचे आदरणीय आमदार गांधीजी मला विधानसभेमध्ये हा प्रश्न विचारलेला मी त्यांना सकारात्मक पद्धतीने उत्तर दिलेलं की आमचं हे महायुतीचं सरकार आहे ना प्रत्येकाची काळजी घेणारं सरकार आहे म्हणून अशा पद्धतीच्या एलईडीच्या निमित्ताने कुठलाही पारंपरिकवर अगदी नुकसान झालं त्यांनी प्रस्ताव माझ्या खात्याकडे पाठवलं तर माझ्या खातं निश्चित पद्धतीने सकारात्मक पद्धतीने विचार करेल आणि त्यांच्या बाजूनी उभा आहे तर हा ना तर प्रश्न रिपीट होत्या माझा हा विषय ओव्हरलॅप होणार नाही याची काळजी मला कारण का तुम्ही आता सगळे मला माझ्या खात्यावर प्रश्न विचारलेले आहेत मी सतत मीडियाशी बोलणारा आहे आता वेळी मला सवलत द्या मला हा माझी सगळी हेडलाईन आला हिंदी मध्ये सर हिंदी मध्ये जाण की जो बचवारे हैं उनको कृषि किसान का आपने दर्जा दिया है क्या हमारे जो हमारी जो वाई की सरकार है आज के कैबिनेट में हमने क्रांतिकारी और जिनके इंजन निर्णय लिया है हमारे बच्चों को करने वाले हमारे घर है किसानों का दर्जा आज दिया है अंदर ना वर्ग का निर्णय निर्णय हम मछुआरों को आज से जो जो फायदे जो जो गवर्नमेंट टीम के माध्यम से जो हमारे किसानों को फायदा होता है वो सारे के सारे फायदे हमारे मछुआरों को भी आज से मिलेगी ऐसा निर्णय हमारे कैबिनेट ने लिया है हमारे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी के नेतृत्व में और हमारी सरकार हमारे एकनाथ शिंदे साहब हमारे अजीत दादा और मेरे सब मंत्रिमंडल के सहकारियों ने साथ में हमारा निर्णय लिया है उसमें जो कुछ फायदे मिलने वाले हैं उसमें इलेक्ट्रिसिटी जो बीज बोलते हैं उसमें उनको अच्छा बेनिफिट मिलेगा सब्सिडीज मिलेंगी अलग अलग इंश्योरेंस के फायदे उनको मिलेंगे उसके वजह से हमारे राज्य की जो फिशिंग की जो प्रोडक्टिविटी है जो तो प्रोडक्शन है आज इनलैंड फिशिंग में हम लोग सेवेंटीन नंबर पे है और मरीन फिशिंग में हम लोग नंबर पे है ये एक निर्णय की वजह से हम लोग आने वाले समय में हमारा महाराष्ट्र राज्य पहले तीन क्रमांक में जरूर आएगा इतना मेरा विश्वास है सर ये फैसला कब से लागू होगा और आज कैबिनेट में इसका डिसीजन हो गया है उसका किया बाहर आएगा और तुरंत जो जो फायदे किसानों को मिलते और सारे फायदे हमारे सब मछुआरों को तो मिलना चाहूँगी क्या रहेगा जमीन का खत्म हो जाएगा सर सर क्राइटेरिया क्या रहेगा जैसे किसानों ने जमीन रहती है वैसे ही जो मच्छर किसानी करने वाले हैं उनका क्राइटेरिया नियम क्या रहेंगे किसानों को मिल रहे हैं क्राइटेरिया आप कैसे ये तय करेंगे कि संबंधित व्यक्ति जो शिक्षक है सोसाइटी है जो जो मछुआरे हैं हमारे हैं उनको डायरेक्ट उसका फायदा मिलने वाला है नीते जी सर <laughs> और एक है कि जैसे कि अब कई सारे किसान जो होते हैं जो ज़मीनी किसानी करते हैं उनको कोई नेचुरल कैलॉमिटी होती है तो उसको फायदा मिलेगा अभी हाँ अभी हमारे पास हुआ तो पूरा हो जाएगा जो जो नुकसान होगा ना वो नुकसान भरपाई जो किसानों को मिलती है वैसे के वैसे हमारे मछूरों को मिलेगी पॉल्यूशन होता है तब मतलब जो पॉल्यूशन होता है पॉल्यूशन जो जैन धर्मियों का जो त्यौहार है तब सारे मच्छी मार्केट जो है बंद किए जाते हैं तो उनके लिए कई सारे मछुआरे जो संगठन है तो ऐसे में क्या उस टाइम पे भी, भी उनका नुकसान भरपाई कुछ ऐसा पॉल्यूशन के टाइम पे निर्देश जी मच्छी मारन सा निर्णय अभिनंदन पर मच्छी विरोध सुरू है अनेक ठिकाणी